Hello and welcome back. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आधी दिवे लावून घेते. संध्याकाळची वेळ झाली आहे आणि व्हिडिओची सुरुवात आपण थोडी पॉझिटिव्ह वेने आणि प्रसन्नतेने करूया. तसं तर मला इव्हिनिंग रुटीन दाखवायचं होतं पूर्ण, जे 4 वाजतापासूनचे जे आपले कामं आहेत ते सगळे मी तुमच्याशी शेअर करणार होती. तसं मी आधी पण एक व्हिडिओ असा शेअर केला आहे, पण काय झालं, थोडे गेस्ट आल्यामुळे माझं ते शूट करायचं राहून गेलं. म्हटलं चला शूट तर करायचंच आहे, तर मग आता ते गेस्ट वगैरे गेले, नंतर मग मी शूट करायला सुरुवात केली. तर तेवढ्या वेळात हृदयाचे पप्पा पण येऊन गेले होते आणि मग माझा स्वयंपाकाचा पण वेळ झाला होता. तर म्हटलं चला आता स्वयंपाक पण करून घेते. तर त्याआधी हृदयाच्या पप्पांनी जे काही सामान आणलं होतं ते सगळं मी रिफिल करून घेतलं. तांदूळ वगैरे संपले होते घरचे, तर मग ते त्यांनी आणले होते. तर म्हटलं ते सगळं डब्यामध्ये भरून ठेवूया, तेवढाच खालचा जो पसारा आहे खाली ठेवलेला फ्लोअरवरचा तो कमी होऊन जाईल आणि सगळं सामान जे आहे ते व्यवस्थित डब्यांमध्ये चाललं जाईल. आणि हृदयासाठी पण थोडा खाऊ आणला होता, तिला जे मुरमुरे लागतात ती रोज खाते ती. तर मग म्हटलं आज थोडा माझा दालबाटीचा बेत होता आणि लेट झाल्यामुळे असं वाटत होतं की करू की नको, थोडा वेळ लागतो. तर म्हटलं जाऊ दे, तसं पण पोळ्या करणेच आहे आणि दालबट्टी पण करणेच आहे, तर म्हटलं करून घेऊया आता. मग कंटाळा केला की तो कंटाळाच होतो. तर काय केलं, आधी कुकर लावून घेतला. कुकर आम्ही मुंगाच्या डाळीचं वरण खातो. तर हृदयाच्या पप्पांना थोडा ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे मग ते काही तुरीच्या डाळीचं वरण ते खात नाही. तर मग आधी मला खूप वेगळं वाटायचं, तुरीच्या डाळीचं वरण खात नाही म्हटल्यावर मुंगाचं डाळीचं वरण ते मला खावंच वाटत नव्हतं आणि खाल्ल्याच जात नव्हतं. तर आता एवढी सवय झाली आहे, आता काहीच त्यामध्ये फरक वाटत नाही की नाही आपण तुरीच्या डाळीचं खातो आहे की मुंगाच्या डाळीचं, असा काहीच फरक वाटत नाही. तर आता तशी मला सवय झाली आहे मुगाच्या डाळीचं वरण खायची. तर मग काय करतो आम्ही, थोडी खूप कमी अशी डाळ मुगाची म्हणजे तुरीची वापरतो आणि जास्त करून आम्ही मुगाची डाळ वापरतो आणि मुगाच्या डाळीचंच वरण जे आहे ते आम्ही खात असतो.
आणि काय होते ना, घरात जर आपल्या लहान बाळ असलं तर त्याच्यामुळे आपण असं नवीन-नवीन पदार्थ बनवतो, नवीन-नवीन काय आपण पण खातो त्याच्या निमित्ताने, नाही तर आपलं भाजी-पोळी, वरण-भात जे आहे ते आपण खात असतो. तर हृदयाला असं नवीन वेगळं-वेगळं काही केलं ना तर खूप आवडते. जसं पराठे वगैरे किंवा असं दालबट्टी वगैरे जरी बनवली तर नुसती बट्टी दिली तर ती अशी खात राहते. तिला असं बिस्किटसारखं ती वाटते, तर तिला ती खूप एन्जॉय करते. आणि पराठा दिला तसं लोणचं वगैरे दिलं प्लेटमध्ये तर ती एकटी एकटी स्वतः खात बसते. तर मग माझं कसं आहे, सकाळी जरी ती वरण-भात खात असली तर संध्याकाळच्या टायमाला काही असं वेगळं बनवावंसं असं मला तिच्यासाठी वाटते. आणि सकाळी जर जे आम्ही नाश्ता करतो, पोहे किंवा उपमा वगैरे वगैरे काही पण केला, शेवया वगैरे, तर ती खाऊन घेत असते. फिक्क्या जर केल्या, आम्ही पण आता तिच्यामुळे फिक्कं खाणं सुरू केलं. तिखट पण खाते ती, पण थोड्या कमी प्रमाणात आम्ही जे तिखट खातो त्याच प्रमाणात आता हृदया पण तिखट खाते. एकदम जर जास्त तिखट असलं तर ती पण खायला बघत नाही. तर मी काय केलं, एका कढईमध्ये मोहन जे असते, आपण मोहन जे टाकत असतो बट्टीमध्ये, ते तापवायला ठेवून दिलं, तेल तापवायला ठेवलं आणि एका एका बाऊलमध्ये पीठ घेतलं गव्हाचं. गव्हाच्या पिठामध्ये थोडा रवा टाकला आणि रवा टाकून त्यामध्ये मीठ, हळद आणि जे आपण ओवा आणि सोप, थोडं जिरं ते थोडंसं क्रश करून, थोडं हलक्या हात हलकं कांडून म्हणजे जे खलबत्त्यामध्ये थोडं क्रश करून त्यामध्ये टाकलं, म्हणजे त्याचा छान फ्लेवर येतो. जर आपण नुसतं टाकलं तर एवढा त्याचा फ्लेवर छान येत नाही, पण थोडंसं जरी आपण क्रश केलं खलबत्त्यामध्ये आणि त्यामध्ये टाकलं तर खूप छान फ्लेवर येते. आणि हळद याच्यासाठी की थोडा आपल्या बट्टीला खूप छान असा रंग येतो, तर थोडी हळद टाकते मी आणि थोडासा किंचित असा सोडा टाकते. त्याच्यामुळे ना बट्टी खूप अशी क्रिस्पी आणि खूप छान होते आणि त्याचा कलर पण असा खूप छान येतो. तर हे सगळे जे मी याच्यामध्ये टाकलं, सगळे जिन्नस जे टाकले ते सगळे मी एकदा मिक्स करून घेतले. कोरडं जे होतं ते सगळं मिक्स करून टाकलं आणि सगळं मिक्स झाल्याच्यानंतर त्यामध्ये असं गरम गरम असं कडक असं गरम झालेलं तेल मी त्याच्यामध्ये टाकलं, जेणेकरून त्याला छान मोहन बसेल आणि बट्टी खूप छान अशी क्रिस्पी होईल. तेल तेल जे टाकलं होतं गरम केलेलं ते तेल पण एकदा छान मिक्स करून घेतलं. तेल मिक्स झाल्यावर त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकलं. एकदम पाणी टाकायचं नाही मैत्रिणींनो, थोडं थोडं जर पाणी टाकलं आणि त्याचा एकदम असा कडक पण मी हे लावत नाही त्याचं कणिक आणि एकदम अशी सॉफ्ट पण लावत नाही. मीडियम जे असते, आपण जे आपल्या पोळ्यांसाठी भिजवतो त्याच्यापेक्षा जे मीडियममध्ये मी बट्टीची जी कणिक आहे ती मळत असते. आणि तशा जर आपण कडक जर एकदम मळली तर बट्ट्या एकदम हार्ड होतात खायला आणि नरम जर थोडी सॉफ्ट असली ना तर बट्ट्या एकदम छान होतात आणि बट्टी पण सॉफ्ट होते. त्याचबरोबर मी इकडे जे आहे दाल फ्राय जे आपण बट्टीसोबत वरण बनवतो त्याची मी इकडे प्रिपरेशन करून ठेवलं आणि तिकडे पण माझं वरणाला तडका वगैरे मी देऊन ठेवला.
कुकरमध्ये, ज्या कुकरमध्ये मी वरण भात लावला होता, थोडासा भात लावला हृदयासाठी. थोडं तिला भात लागतोच, थोडासा करून ठेवला ना तर बाकीचं तो ती खातेच म्हणा, पण थोडा भात असला तर बरं वाटते की अशी जेवल्यासारखी वाटते ती, नाही तर तिचं असं म्हणजे खेळच असतो सगळ्या गोष्टीचा. तर थोडा भात पण तिच्यासाठी लावला होता. तर त्याच कुकरमध्ये मी वरण पण फोडणी दिलं. तर त्या वरणामध्ये टोमॅटो, कांदा वगैरे हे हिंग वगैरे सगळं टाकून मी फोडणी तयार केली आणि वरणामध्ये ते बट्टीचं जे पाणी असते ते न फेकता ते बट्टी उकळतो आपण बट्ट्या, त्या बट्ट्या उकळलेलं पाणी मी त्या वरणामध्ये टाकलं आणि तेच जे आणि वरणाला तडका दिला आणि माझं वरण पण आता एक उकळी आली का वरण पण आता माझं रेडी होईल. आणि तुम्ही बघू शकता बट्ट्या इतक्या छान झाल्या आणि कढईमध्ये लो फ्लेमवर मी त्या तळत आहे. हाय फ्लेमवर जर तुम्ही तळात तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हाय फ्लेमवर पण तळू शकता, पण मी काय करते मीडियम टू लो फ्लेमवर तळते, जेणेकरून बट्टी एकदम अशी क्रिस्पी होईल. आणि बघा हृदयाचं इथे खाणे पण सुरू आहे. असं नवीन काही दिसलं तर ती म्हणते छान झालं, टेस्टी झालं मम्मा, खूप छान झालं अशी ती म्हणत होती हात वगैरे करून. बट्टीचा स्वयंपाक झाला, पण काही आपण घरात नवीन काही बनवतो म्हटलं आणि वेगळं काही बनवतो म्हटलं तर अशा नवीन प्रकार बनवता बनवता पूर्ण किचनमध्ये जो आहे तो पसारा होऊन जातो आणि तो पसारा आवरता आवरता सगळी नाकीनऊ येते आणि असं वाटते आता कुठून सुरू करूया आणि कुठलं भांडं जे आहे ते घासायला घेऊया. तर हृदयाच्या पप्पांच्या टिफिनमध्ये रोज म्हणजे कधी तर पूर्ण टिफिन क्लीन असतो तर पण कधी ना थोडंफार उरलेलं असतं ते सगळं मग मी घेतलं आणि बाहेर जे आहे डस्टबिनमध्ये जे ओल्या कचऱ्याची माझी डस्टबिन आहे तिथे मी सगळं नेऊन टाकलं आणि सगळं भांड्यामधलं पाणी काढलं. आणि असं वाटत होतं की हे म्हणजे तिथे काहीच म्हणजे भांडे ठेवायला जागा नव्हता. बाकी जे उरलं होतं बट्ट्यांचं ते बाजूला ठेवलं आणि हृदयात तर काही व्यवस्थित जेवली नव्हती, तिला आता भांडे वगैरे सगळं झाल्यावर अजून थोडं जेवायला द्यावं लागेल, जेणेकरून ती रात्री व्यवस्थित झोपेल. नाही तर तिचा आता रात्री झोपायचा एवढा प्रॉब्लेम होत आहे. हृदया झोपतच नाही आहे, रात्री 12-12 वाजेपर्यंत झोपत नाही आणि रात्रभर पण तिचं काय सुरू असते तिचं इकडून तिकडे आणि मम्मा असं आणि मम्मा तसं, असं घे तसं घे, मांडीवर घे आणि झोपूच देत नाही आणि झोप पण होत नाही आणि झोप नाही होत असल्यामुळे एवढा प्रॉब्लेम होते आणि माझी तर बिलकुल झोपत नाही. आणि जेव्हा हृदया दुपारी झोपते तेव्हा माझं असते थोडं एडिटिंगचं असते, थोडं व्हॉईस ओव्हर करायचं असते, त्यामुळे माझी तर म्हणजे हे दोन म्हणजे हा 1-1.5 महिना झाला मला तशी झोपच नाही आहे, मी अशी निवांत अशी झोपलीच नाही आहे. म्हणजे असं काळजी लागली राहते की नेक्स्ट आपण व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर बनवायचा आहे आणि आपला व्हिडिओचा व्हॉईस ओव्हर व्हायचा आहे, आता हृदयाला झोपवायचं आहे. म्हणजे असं एक जे माझ्या हातातलं काम सुटलं की मला असं दुसरं काम असं माझ्यासमोर असं दिसूनच राहते. पण ठीक आहे, आपण बिझी राहतो आहे, आपल्या कामामध्ये व्यस्त आहो, आपल्याला बाकीचे इकडचे तिकडचे विचार येत नाही आणि आपलं मेंटल जे हेल्थ आहे ती आपल्या म्हणजे काही प्रोडक्टिव्ह गोष्टीमध्ये यूज होत आहे, त्याच्यामुळे थोडं चांगलं पण वाटते. एका अर्थाने आपण उगीच फोनवर, फोन कॉलवर किंवा रील वगैरे बघण्यात आपला टाईम वेस्ट करत नाही आहे. चांगल्या कामासाठी आणि प्रोडक्टिव्ह काम करण्यासाठी आणि आपल्या घराला आणि आपलं जे करिअर आहे ते आपण घडवू शकतो याच्याकडे आपण लक्ष देत आहे. असा विचार केला ना तसं परत मग असा उत्साह येतो मला की आपण नाही केलं पाहिजे. झोपू तर आपण आयुष्यभर पण शकतो, पण आता जे काही दिवस आहे जे आपल्याला काही करून दाखवायचं आहे आणि काही करायचं आहे, तर आपल्याला हेच दिवस आहे आणि आताच आपल्याला काही करून दाखवायचं आहे. तर असा जेव्हा मी विचार करते तर तेव्हा परत मी तयारीला लागते. त्या दिवशी मला कमेंट आली होती, लर्न विथ वेदूज मॉम म्हणून आहे, तर त्या छान असे व्हिडिओ बनवतात. म्हणजे लहान मुलांना इंग्लिश वगैरे शिकवायचे आणि मराठी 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 इंग्लिश असं शिकवायचं ते व्हिडिओ बनवतात आणि असे छान आहे. नेहमी नेहमी मला त्या गायडन्स करत असतात. थोडं जरी चुकलं तर त्या सांगत असतात. तर त्यांची कमेंट आली होती की तुझं छोटं बाळ आहे तरी तू म्हणजे प्रॉपर रोज डेली व्हिडिओ टाकत आहे. तर त्यांनी मला असं अप्रिशिएट केलं, तर मला एवढं छान वाटलं. आपल्याला फक्त छोट्या छोट्या अशा अप्रिशिएशनची गरज असते. कोणी थोडंसं अप्रिशिएट केलं आपल्याला तर खूप छान वाटते आणि आपण परत नवीन उत्साहाने जे आहे ते आपल्या कामाला लागत असतो आणि आपलं काम आणखी कसं चांगलं होईल आणि आणखी लोकं आपल्याला कसे अप्रिशिएट करेल त्याची आपण तयारी करू शकतो. कारण आपले चार लोकं आपला व्हिडिओ बघत आहे. तर कसं आहे ना, त्यांना पण आपण चांगलं आपलं देणं काम असते, थोडं चांगलं व्यवस्थितरित्या करणं आपलं काम असते. थोडं माझ्या व्हॉईस ओव्हरमध्ये चुका होते, तर त्याचा पण मी आता थोडासा सोल्युशन त्याचा पण काढला आहे. मी त्यामध्ये पण आता थोडं मोबाईल नाही हलला पाहिजे याकडे लक्ष देते आणि थोडं व्हॉईस ओव्हर पण माझं चांगलं व्हावं याच्याकडे पण मी थोडं जास्त लक्ष देऊन मी त्याच्यावर पण थोडं काम केलं आहे. अशा प्रत्येक गोष्टीवर मी प्रत्येक व्हिडिओसोबत मी नवीन नवीन काही शिकत असते आणि नवीन नवीन त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करत असते. आणि मला ज्या पण काही कमेंट्स येतात, तर काल माझं जे हेडिंग आहे ते घाईघाईमध्ये माझं हेडिंग चुकलं, तर मला त्याच ताईंनी मला करेक्शन करायला लावलं. तर मला कोणी पण असं कमेंटमध्ये सांगितलं की नाही तुझं हे चुकलं तू, तर मी तेव्हाच ते आत्मसात करून ते करेक्ट करायचा प्रयत्न करते, जेणेकरून माझ्या चुका आहे त्या चुकांमधून मी शिकेल आणि परत मी त्या चुकांकडे लक्ष देऊन मी त्या चुका होऊ शकणार नाही माझ्याकडून, मी याच्याकडे मी प्रयत्न करेल. तर अशा मी प्रयत्नात असते आणि अशा प्रकारे मी जे माझं डेलीचं जे आहे आता सध्या लहान बाळ आणि माझं घर आणि सगळं जे ते आहे ते मी सांभाळत आहे. आणि अशा प्रकारे बोलता बोलता तुमच्यासोबत <laughs> माझे कामं जे आहे माझं जे भांड्यांचं वगैरे काम आहे ते सगळं झालं आणि किती भांडे होते ते काही माहिती नाही पडलं. आणि असं नवीन काही बनवलं तर भांडे तर आहे निघतातच. फॅमिली छोटी असो की फॅमिली फॅमिली मोठी असो, भांडे जेवढे पडायचे तेवढे आहे ते पडतातच भांडे. तर माझी जी डेलीची जी kitchen क्लिनिंग आहे रात्रीची, ते तर मी तुमच्याशी बरेचदा शेअर केली आहे आणि तुम्हाला माझं kitchen क्लिनिंग एवढं आवडते की मला खूप इंटरेस्ट येतो की माझं kitchen क्लिनिंग मी तुमच्याशी जास्तीत जास्त शेअर करावं आणि माझं जे kitchen रिलेटेड जे आहे तेवढं जास्त मी तुमच्याशी शेअर करावं आणि kitchen रिलेटेडच कॉन्टेंट मी माझ्या चॅनलवर आहे जे ते अपलोड करावं आणि क्लिनिंग वगैरे जे तुम्हाला सगळं माझं बघायला आवडते त्याच्या रिलेटेड मी तुमच्यासाठी नवीन नवीन काही घेऊन यावं या मी तयारीत राहते. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझे जे प्रोडक्ट आहे की मी kitchen डेकोरेशनसाठी मी आणले आहे, तर ते काही माझे माझे दोन प्रोडक्ट जे आहे ते आले होते आणि एक जे प्रोडक्ट आहे ते काही येत नव्हतं आणि तेच जे प्रोडक्ट होतं ते मला तुमच्याशी शेअर करायचं होतं आणि थोडंफार जे आहे माझं kitchen ऑर्गनाईज करायचं होतं, तर ते काही पॉसिबल झालं नाही. जे प्रोडक्ट होतं ते मला लेट भेटलं, दुपारी दुपारी 3 ते 3च्या दरम्यान भेटलं. 3 ते 4च्या दरम्यान मला ते पार्सल रिसीव्ह झालं, ते तिसरं प्रोडक्ट जे आहे त्याचं. तर म्हटलं चला ते प्रोडक्ट म्हणजे ते जे प्रोडक्ट्स आहे ते तुमच्याशी मी शेअर करते आजच्या व्हिडिओमध्ये आणि ते जे सगळे प्रोडक्ट जे आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळे जे प्रोडक्ट्स आहे ते मी तुम्हाला ऑर्गनाईज करून व्यवस्थितरित्या दाखवेल, कारण ते आज पॉसिबल नव्हतं. मी तुम्हाला जसं सांगितलं, माझी खूप इच्छा होती की आज आपण रात्री मस्त kitchen क्लिनिंग वगैरे करावं आणि आज रात्रीच सगळं kitchen जे आहे डेकोरेट करावं आणि तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करावं, पण ते तसं नाही झालं आणि गेस्ट वगैरे आले होते, तर आपल्याला आपला थोडा टाईम जे आहे, आपल्या घरी 4 लोकं येतात, त्यांना आपल्याला टाईम द्यावाच लागतो, तर त्याच्यामुळे माझं काही ते पॉसिबल झालं नाही. तर अशा प्रकारे मी माझे भांडे वगैरे जे आहे रात्रीचे सगळे क्लीन करते आणि माझं जे kitchen काउंटर टॉप आहे ते व्हिनेगर, सोडा आणि लिक्विड सोपचं एक सोल्युशन मी बनवून ठेवलं आहे. जर तुम्हाला लिक्विड सोप परत परत kitchen काउंटर टॉपवर नसेल लावायचं तर तुम्ही फक्त व्हिनेगर आणि सोड्याचं जरी उपयोग करून, म्हणजे ते जर तुम्ही डायल्यूट करून एका बॉटलमध्ये भरलं किंवा फक्त व्हिनेगर आणि पाणी डायल्यूट करून जर एका स्प्रे बॉटलमध्ये भरून जर तुम्ही ठेवलं आणि kitchen काउंटर टॉपवर दिवसातून 2 वेळा, म्हणजे सकाळची आपली क्लिनिंग झाल्यावर आणि रात्रीची क्लिनिंग झाल्यावर जर तुम्ही स्प्रेड करून एकदा पुसून घेतलं तर तुमच्या kitchen काउंटर टॉपवर किडे वगैरे येणार नाही. तर चला तुमच्या सोबत मी आज माझी जे shopping आहे meeshoवरून मी केली आहे shopping. तसं तर meeshoवरून कुठले कुठले प्रोडक्ट एवढे छान येतात की खूपच आवडतात आणि कुठल्या कुठल्या प्रोडक्टमुळे थोडंसं आपण नाराज पण होतो. तर हे जे हँगर आहे तर मला असं kitchenमध्ये लावायला पाहिजे होतं, कारण हृदयासारखी सारखी त्या माझ्या kitchen ट्रॉलीमधून समोरचा जो कप्पा आहे तिथे मी चम्मच वगैरे आणि चाकू आणि काय म्हणते त्याला लायटर ठेवत असते. तर हृदया सारखी सारखी चाकू आणि लायटर घेऊन घेऊन पळायची. तर मी म्हटलं चला काहीतरी हँगिंगवाला आणायला पाहिजे आणि ते सगळे चाकू वगैरे आहे ते वर ठेवायला पाहिजे. कारण मला असा धाक लागला राहतो की हृदया कधी ते डोळ्यात वगैरे चाकू तिच्या लागला नाही पाहिजे, चुकून वगैरे कुठे लागला नाही पाहिजे, हा मला असा धाक लागला राहतो. आणि आपण सारखं लक्ष ठेवू शकत नाही लहान मुलांकडे, तर त्याच्यामुळे ह्याचं वर लावायसाठी मी आणला. आता बघूया तिथे काय बसतं आणि काय नाही तर. आणि हे जे हँगिंग प्लांट आहे हे पण खूप छान आहे. खूप छान क्वालिटी वाटली मला याची. तर मला हे दोन रिसीव झाले होते. तर एक आहे ते एकाची क्वालिटी खूप छान आहे, दिसायला पण खूप छान आहे. पण जे दुसरं जे प्लांट आहे त्याचे जे आहे असे पानं गळून पडत आहे. तर मला एक रिटर्न करायचं आहे. तसंही ते एक्स्ट्राचं असल्यामुळे त्याची काही मला गरज वाटत नाही. तर मी आता खूप असं ट्राय करून बघितलं हे कुठे छान दिसेल कुठे नाही. तर आता बघू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये परत आपण ट्राय करून बघू की कुठे काय चांगलं दिसेल. खूप विचार करून लावावं लागतं, कारण एकदाच आपण असं जे आहे ते घरामध्ये व्यवस्थित असं जागा ठरवून ते लावत असतो. तर छान वाटली क्वालिटी वगैरे, जे मला आधीचं पण जे हँगर रिसीव झालं त्याचं आणि ही पण क्वालिटी छान वाटली. ही जी आहे ती मी रॅक ऑर्डर केली आहे, ती पण खूप छान आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगत चला. आणि हो, जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रॅक पण खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर माझे क्लिनिंग आणि ऑर्गनायझेशन आणि DIY असे जे कॉन्टेंट बघण्यात जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर माझ्या चॅनल शी कनेक्टेड राहा. Bye bye.